माझ्या घरामध्ये एक सामाजिक संवेदनशीलता, सामाजिक कार्याची पार्श्वभूमी अशी आहे. माझ्या आजोबांनी आचार्य विनोबा भावे यांच्यासोबत काम केलं आणि ते करताना आमची घरची 100 एकर जमीन त्यांनी तेव्हा भूदानात दिली.
बर.
आता जमिनीचा प्रश्न आपण आज पाहतो पुण्यामध्ये की जमिनीसाठी कसे हपापलेले लोक आहेत, त्या पार्श्वभूमीवर एखादी 100 एकर जमीन आपली दान करणं, ही जी दानत तेव्हा लोकांमध्ये होती ती माझ्या आजोबांनी प्रकर्षाने दाखवली.
<laughs>
मग तेव्हा पंडित जवाहरलाल नेहरूंनी घोषणा केली की भूदानामध्ये ज्या जिल्ह्यात 1 लाख एकर जमीन मिळेल तिथे मी स्वतः जाईन. तर आमच्या जिल्ह्यामध्ये त्यांनी 1 लाख एकर जमीन गोळा केली माझ्या आजोबांनी त्यांच्या काही मित्रांनी मिळून, आणि एक भूदान चळवळीला मोठा हातभार त्यांनी लावला.
बर.
खूप मोठं समाज परिवर्तनाचं ते काम होतं. मग माझे वडील हे स्वतः वेगवेगळ्या आंदोलनांमध्ये होते, तर तेव्हा त्यांनी जयप्रकाश नारायण यांच्यासोबत सहभाग घेतला आणि इंदिरा गांधींच्या आणीबाणीला त्यांनी विरोध केला.
बर.
मग ते दिल्लीला जाऊन त्यांनी जेव्हा इंदिरा गांधींसमोर घोषणा दिल्या तेव्हा त्यांना अटक झाली आणि ते तिहाड सेंट्रल जेलमध्ये होते साधारणतः 9 ते 10 महिने. तर ही पार्श्वभूमी माझी आहे की माझ्या वडिलांना जेव्हा माझ्या बहिणीने विचारलं, जेव्हा इंदिरा गांधींची हत्या झाली की माझ्या वडिलांच्या डोळ्यात पाणी येत होतं, तेव्हा माझ्या बहिणीने विचारलं तुम्ही का रडता, तुम्ही तर इंदिरा गांधी विरुद्ध आंदोलन केलं होतं.
हो.
तेव्हा माझ्या वडिलांनी प्रश्नाचं जे उत्तर दिलं ना, ती मला वाटते आमच्या कामाची एक दिशा आहे, विचार करण्याची दिशा आहे की बाबांनी माझ्या सांगितलं की इंदिरा गांधींविरुद्ध आम्ही आंदोलन केलं होतं कारण की त्या हुकुमशाही प्रवृत्तीचा आम्ही निषेध तेव्हा केला होता. इंदिरा गांधी या व्यक्तीविरुद्ध ते आंदोलन होतं, ते प्रवृत्तीविरुद्ध होतं. मग आता तेव्हा माझे वडील जसे हुकुमशाहीच्या विरुद्ध होते तसं मी सुद्धा आता व्यवस्थेमधल्या असेल किंवा राजकीय स्वरूपाच्या हुकुमशाहीच्या विरुद्ध मी आहे.